राज्यात होणाऱ्या महिला अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने ठाण्यात महामार्ग रोखून धरला यावेळी पोलिसांनी बळाचा वापर केल्याने कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यात चांगलीच बाचाबाची झाली विशेष म्हणजे पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर आंदोलक चालत पोलीस ठाण्यामध्ये गेल्याने शहरात चांगलीच वाहतूक कोंडी झाली बदलापूर येथे दोन लहान मुलीवरती झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने ठाण्यामध्ये आंदोलन केले शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुहास देसाई यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास आंदोलकांनी ठाण्याच्या तीन हात धरला होता मात्र आंदोलनाची माहिती मिळाल्याने पूर्वतयारी म्हणून नौपाडा ठाणेनगर वागळे इस्टेट इत्यादी पोलीस ठाण्यातून फौजफाटा तैनात करण्यात आला होता मुख्य रस्त्यावर जाण्यापूर्वीच पोलिसांनी आंदोलकांना अडवल्याने राजन विचारे आणि पोलीस उपायुक्त बुरसे यांच्यात चांगलीच खंडाजंगी झाली बदलापूर येथे दोन चिमड्यांवरती झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी ठाण्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी आक्रमक होऊन तीनाथनाका येथे आंदोलन केलं यावेळी प्रमुख नरेश मणेराज जिल्हा प्रमुख केदार विभाग प्रमुख प्रदीप तुर्णेकर प्रकाश पायरे वसंत गवाळे तुषार रसाळ यांचं इतर पदाधिकारी येथे उपस्थित होते त्या ठिकाणी तिला उडून तिला ठार मारण्यात आली त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल सात जुलैला अक्षता म्हात्रे त्या ठिकाणी शिळपाड्याला जी घटना झाली त्यानंतर सत्तावीस जुलैला उरणमध्ये यशस्वी शिंदे नावाच्या मुलीवरती तुकडे करून तिला मा तिच्यावरती अत्याचार केला आणि तिचा खून केला त्यानंतर चौदा ऑगस्ट जी कालची घटना जी झाली बारा तारखेला पहिली घटना झाली आदर्श विद्यालय म्हणून बदलापूरचं आहे त्यानंतर तेरा तारखेला दुसऱ्या दिवशी पण झालं म्हणजे जर बारा तारखेला जर कारवाई केली असती तर ती एक मुलगी त्यातली या अत्याचारापासून वाचली असेल परंतु आज हे सरकार आहे हे सरकार निंदे सरकार ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये महिलेंवरती अत्याचार होतात काल संपूर्ण आधवर राख्या राख्या बांधल्या होत्या या हातात फक्त तर शरीरावर तर बाकीच्या अवय बाकी, बाकी होते परंतु आज तुम्ही बघितले असेल आमच्या लाडक्या बहिणी आज लहान मुली या ठिकाणी सुरक्षित नाही गेले पाच ते सात महिन्यापासून या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये तुम्ही बघितलं असेल एवढ्या घटना होऊन सुद्धा या ठिकाणी कुठे न्याय मिळाला जात नाही फास्ट ट्रॅकच्या नावाखाली त्या ठिकाणी अक्षता मात्रे हिचा जो मृत्यू झाला तीन महिन्यापूर्वी तीन महिने झाले अजूनही त्या ठिकाणी त्या फास्ट ट्रॅकमध्ये जे सरकारी वकील कोण नेमले होते ते सुद्धा गेले नाहीत फास्ट ट्रॅक म्हणजे पन्नास वर्ष केस चालणार आहे का आज हे सरकार काय करते या सरकारने राजीनामा द्यायला पाहिजे आणि ज्या पद्धतीने तुम्ही नोटबंदीचा कायदा एका रात्रीमध्ये आणलात आणि हा तुम्हाला हा यासाठी तुम्हाला कायदा आणू शकत नाही त्या आठ दिवसामध्ये दहा दिवसामध्ये त्या ठिकाणी या नराधमाला फाशी झाली पाहिजे यासाठी संपूर्ण रस्त्यावरती लोक या ठिकाणी आलेले आहेत आज तुम्ही बघितलं असेल बदलापूरमध्ये सर्वसामान्य नागरिक जो आपल्या मुलाला त्या शाळेमध्ये टाकल्यानंतर त्याला तो डोनेशन देतो त्या ठिकाणी फी भरतो आणि अशा पद्धतीने या शाळेत बारा तास त्या पोलिसांनी त्या ठिकाणी बसून ठेवलं होतं बारा तासानंतर त्या ठिकाणी तो गुन्हा दाखल झाला काय चाललंय आज हे पोलीस मंडळी सुद्धा आता आम्ही इकडे बसलोय आम्हाला निघाले होते म्हणजे आज एखादा आवाज उठवायचा असेल तरी आज, आज तुम्ही त्या दिवशी मान्य मुख्यमंत्री मोदी ठाण्यात आले होते आम्ही इंटिमेशन देऊन सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांनी काही केलं नाही त्या ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल मातोशीच्या बाहेर सुद्धा त्या ठिकाणी ठाण्यातून मधून त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांना घेऊन त्या ठिकाणी मातोश्रीवरती आंदोलन करायला सांगितलं होतं